नमस्कार, मी लहानू सदगीर, संपादक युवा ध्येय. युवा ध्येय वृत्तपत्राचा सन दोन हजार पंचवीसचा दिवाळी विशेषांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कालिदास सभागृह, शालीमार, नाशिक येथे प्रकाशित होत आहे. युवा ध्येय दिवाळी विशेषांकात आपले साहित्य, कथा, लेख तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत युवा ध्येयकडे पाठवा. युवा ध्येय दिवाळी विशेषांकात वैविध्यपूर्ण व विविध विषयांचा मागोवा घेत आहोत. युवा ध्येयच्या वाचकांसाठी दिवाळी विशेषांक तीनशे रुपये किंमत असून आगाऊ नोंदणी केल्यास फक्त दोनशे रुपयामध्ये तो उपलब्ध करून दिला जाणार आहे. लवकरच आपली आगाऊ नोंदणी करा आणि युवा ध्येयाला मराठी वाचन संस्कृतीसाठी सहकार्य करा. धन्यवाद.